ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आप्पांचे वारसदार श्वेतपद्म कांबळे यांचे दमदार भाषण. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त लोकनेते विवेक रावजी कांबळे साहेब यांचे वारसदार श्वेतपद्म कांबळे यांचे दमदार भाषण झाले. पाहूया पुढे काय म्हणतात ते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
शहरामध्ये सुटला आहे थंडगार वारा. माझ्यासोबत त्या सगळ्यांनी जय भीमचा नारा बोला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व मिरजकर, सांगली जिल्ह्यावासियांना मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व क्रांती चक्र युवा मंच यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, तरुण बांधवांनो, ज्येष्ठ मंडळींनो, आज आपण या मंचावर उपस्थित असताना आपल्यामध्ये एक आवाज कुठेतरी हरवल्यासारखा वाटतोय. कालकथित विवेक कांबळे साहेबांना आपण या मंचाच्या मार्फत भावपूर्ण आदरांजली व्यक्त करूया. आपल्या सर्वांचे नेते ज्यांनी गेले पन्नास वर्ष एक हाती आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व केलं. दादा, तुम्हाला सांगायचं म्हणजे एकेकाळी आमच्या समाजाच्या लोकांची परिस्थिती नसताना महादेवांना कुरणे आमचे मार्गदर्शक त्यांच्या मार्फत वाळूच्या गाडीवर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो ठेवून आम्ही आमच्या वडिलांनी इथं बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीची सुरुवात केली. त्या जयंतीला सर्व भीम सैनिकांचं आणि तुमच्यासारख्या मार्गदर्शकांचं इथं आधार असल्यामुळं ही जयंती या पन्नास वर्षामध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपाची झालेली आहे. दादा, आज कांबळे साहेबांच्या निधनानंतर वसंतदादा कुटुंब आमच्या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं, आम्हाला ताकद दिली. आमचे वडील वारल्यानंतर सर्वात जास्त वेळेला माझा फोन करून माझी चौकशी तुमच्या परिवाराने केली दादा.